श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी येत आहे गुरुपौर्णिमा आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला आंब्यांच्या पानांचा करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर जी काही विघ्न, संकट, बाधा असतील किंवा दारिद्र्य असेल, घरामध्ये आजारपण असेल तर ते सर्व दूर होऊन आपल्या मुलांची, पतीची, घराची भर-, भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे आणि प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. आता हा आंब्यांच्या पानांचा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याच्या झाडाला विशेष महत्त्व असून आंब्याच्या झाडाची पाने तसेच लाकूड हे पूजेमध्ये समाविष्ट केलं जातं. त्याचबरोबर आंब्याच्या लाकडापासून संविधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या देखील जात आहेत. आंब्याच्या झाडाचे लाकूड हवन सामग्रीत वापरल्यामुळे वातावरणात शुद्धी येते, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा देखील प्रवाहित होत असते. आंब्याचे झाड हे मंगळाचा कारक मानला जातो आणि आंब्याचे झाड हे मेष राशीचे देखील कारक मानले जाते आणि म्हणूनच आंब्यांच्या पानांचा कोणतंही शुभ कार्य असेल तर त्या शुभ कार्यामध्ये वापर केला जातो आणि आंब्याच्या पानाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. आणि म्हणूनच आपण कोणताही सणवार असेल किंवा कोणतीही विशिष्ट तिथी असेल तर त्या दिवशी आंब्यांच्या पानांचे उपाय हे करणं आवश्यक आहे. आता आपल्याला जो पहिला जो उपाय या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे तर तो उपाय म्हणजेच या गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी किंवा सकाळी लवकर उठून आपल्याला आंब्याची अकरा पानं तोडून घेऊन यायचं आहे आणि ही पानं आपल्याला गंगाजलाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता ही पानं आणत असताना कुठे तुटलेली, किटलेली किंवा फाटलेली अशी पानं नसावीत, अखंड आपल्याला पानं असावीत. तर कोणताही उपाय करत असताना, कोणतीही वस्तू घेत असताना उपाय करण्यासाठी अखंड असावी, कारण माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत आणि आपण केलेल्या उपायाचं आपल्याला अखंड फळ देखील प्राप्त होत असतं आणि त्यामुळं पानं अशा प्रकारे आपल्याला अकरा घ्यायची आहेत आणि या अकरा पानांचं तोरण करून आपल्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. अगोदर आपल्याला दरवाजा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे तोरण लावायचं आहे. आता हे तोरण लावल्यामुळं काय होतं तर आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही आणि प्रत्येक व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असताना त्याच्यासोबत सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यामुळेच तुम्ही या गुरुपौर्णिमेलाच नव्हे तर येणाऱ्या प्रत्येक विशिष्ट तिथीला, अमावस्या असेल, संकष्टी असेल किंवा इतर कोणताही सणवार असेल तर त्या दिवशी देखील आपल्या घराला आंब्याचं तोरण हे अवश्य लावायचं आहे.
किंवा दररोज जरी आपल्याला शक्य होत असेल तर आपण हे तोरण लावलं तरी देखील चालेल. आता जर एखाद्यानं आपल्या घरावर जर करणी बाधा केली असेल किंवा जादूटोणा केला असेल किंवा इतर काहीही जरी संकट आपल्या घरावरती जर येत असेल आणि त्यावेळेला जरी तुम्ही हे जर तो आंब्याचं पानाचं तोरण जर दरवाजावर लावत असाल तर यामुळे देखील तुमच्या घरावरची जी काही विघ्न संकट आहे तर ती दूर होऊन तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर भरपूर दिवसापासून काही ना काही अडचणी, विघ्न, त्रास होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, आंब्याची अकरा पानं घ्यायची आहेत आणि ती कच्च्या सुतामध्ये आपल्याला बांधायची आहेत आणि त्यानंतर त्याचे जे पुढचे जे शेंडे आहेत, पुढचा जो भाग आहे तर तो आपल्याला मधामध्ये बुडवायचा आहे आणि त्यानंतर आ आपल्या इथं जवळपास असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि ही जी पानं आहेत तर ती शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान शिवांना प्रार्थना करायची आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये जी काही संकट, विघ्न, बाधा आहेत तर ती दूर होण्यासाठी मदत होत असते आणि त्यासाठीच आपल्याला या अकरा पानांचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची साफसफाई करायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर ते घ्यायचं आहे किंवा स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि खडे मीठ टाकायचं आहे. आता खडे मीठ नसेल तर बारीक मीठ घेतलं तरी देखील चालेल आणि ते पाणी या आंब्याच्या पानाने संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. अगदी देवघर असेल किंवा अडगळीचं ठिकाण असेल तर त्या ठिकाणी देखील शिंपडायचं आहे. मुख्य दरवाजावर, उंबरठ्यावर हे पाणी शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होणार आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर कोणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा घरामध्ये आजारपण असेल तर ते देखील दूर होणार आहे. त्याचबरोबर घरातील प्रत्येक व्यक्तीवर देखील आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे आणि ही सेवा देखील तुम्ही दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर केली तरी देखील चालेल. अगदी साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहेत आणि हे जर तुम्ही द आपल्या व रोजच्या जीवनामध्ये जर हे उपाय करत असाल तर तुमच्या जीवनामध्ये कोणतीही संकट, विघ्न येणार नाहीत. उलट लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. ज्या वेळेला आपण माता लक्ष्मीची पूजा कोणतीही करत असतो तर त्या पूजेमध्ये सर्वप्रथम मान हा आंब्याच्या पानांना दिला असतो. आता आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करत असतो तर त्यावेळेला देखील जो कलश स्थापना केली जाते तर त्यामध्ये आंब्याची पानं ठेवली जातात आणि त्या पानांचा देखील आपण उपाय करत असतो. तर अशा प्रकारे माता लक्ष्मीला ही आंब्याची पानं अतिशय प्रिय आहेत आणि अतिशय प्रभावी अशी ही पानं आहेत आणि त्यामुळे तुम्ही जर दररोजच्या जीवनात जीवन जगत असताना या पानांचा जर उपाय करत राहिला तर तुम्हाला कोणतेही संकट, अडथळे किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला विघ्न येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला सतत काही ना काही कामामध्ये अडचण येत असतील, विघ्न येत असतील आणि तुम्ही कितीही प्रयत्न करत असाल तरी देखील ते जर काम पूर्ण होत नसेल तर तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या जवळपास असणाऱ्या आंब्याच्या झाडाला पाणी घालायचं आहे. आता हे पाणी घालत असताना तुम्हाला या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे, चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि एक तुळशीचं पान यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर हे आंब्याच्या पान झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. आंब्याच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. तर अशी ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. गुरुपौर्णिमेलाच नाही तर तुम्ही दररोज जरी या सेवा करत असाल तरी अतिशय उत्तम. त्याचबरोबर तुम्ही जर सतत आजारी पडत असाल किंवा घरामध्ये सतत काही ना काही विघ्न अडचणी येत असतील, मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये, पतीच्या व्यवसायामध्ये किंवा घरामध्ये जर सतत वादविवाद, भांडणं, कलह जर होत असतील आणि घराची जर प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंब्याची अकरा पानं घ्यायची आहेत किंवा एकवीस पानं घेतली तरी देखील चालेल. आणि या पानावर तुम्हाला चंदनाने जय श्रीराम असं लिहायचं आहे आणि तुमच्या जवळपास असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला एक एक पान या हनुमानांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना आपल्याला जे काही मनामध्ये जे इच्छा असतील, ज्या काही अडचणी असतील, विघ्न असतील तर ते दूर करण्यासाठी या हनुमंताला प्रार्थना करायची आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा गुरुपौर्णिमेला करायची आहे. आता जर तुम्हाला ही सेवा गुरुपौर्णिमेला जरी करणं शक्य होत नसेल तरी तुम्ही मंगळवारी कोणत्याही मंगळवारी जरी हा उपाय केला तरी देखील चालेल. आता तुमच्या घरामध्ये जर सतत अशांतता असेल, भांडणं, कलह किंवा सतत काही ना काही अडचणी घरामध्ये येत असतील, आजारपण लागून राहिलेलं असेल, मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये काही ना काही अडचणी येत असतील तर काय करायचं आहे तर आपण सकाळी देवपूजा करण्यापूर्वी एका भांड्यामध्ये आपल्याला गंगाजल घ्यायचं आहे. आता गंगाजल नसेल तर स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि खडे मीठ टाकायचं आहे. आता या ज्या दोन वस्तू आहेत तर या वस्तू आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ते दूर करण्याचं काम करत असतात आणि म्हणूनच आपल्याला या दोन वस्तू या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला देवघरातील देवी देवतांची, इष्टदेवतांची, माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीला आपल्या कुटुंबावरील सर्व विघ्न संकट दूर करण्यासाठी इष्टदेवतांना प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि त्यानंतर हे जे आपण दोन आंब्याची पानं बुडवून ठेवलेले आहेत तर हे जे पाणी आहे तर ते संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरती शिंपडायचं आहे किंवा उंबरठ्यावरती, अडगळीच्या ठिकाणी संपूर्ण घरामध्ये हे पाणी शिंपडायचं आहे. आता हे जे मी तुम्हाला उपाय सांगितलेले आहेत तर हे उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेपासून सुरू करायचे आहेत. तुम्हाला दररोज जरी शक्य होत असेल तर दररोज करायचे आहेत किंवा मंगळवार असेल, गुरुवार असेल किंवा इतर जे कोणताही एक वार तुम्ही ठराविक ठरवायचा आहे आणि त्या वारी तुम्हाला हे उपाय सेवा सुरू करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर हे उपाय करत असाल तर तुमच्या कुटुंबावर कोणतंही विघ्न, संकट, बाधा येणार नाही. त्याचबरोबर तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीचा नेहमी तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कृपाआशीर्वाद राहणार आहे आणि तिच्या कृपेनं आपल्या घरावरची सर्व संकट, विघ्न दूर होणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची माहिती, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा.